सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बेंगळुरू येथील नॅशनल हायवेवर झालेल्या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू. सर्वजण सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील. क्रिसमसच्या सुट्टीनिमित्त जत येथील गावाला निघालेल्या हसत्या खेळत्या कुटुंबावर काळाने घाला घातला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. मृतामध्ये तीन मोठ्या माणसांचा तर दोन लहान मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. एकाच कुटुंबातील व्यक्तींच्या अपघातामुळे मृत्यू झाल्याने जत तालुक्यातील मोरबगी गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रम इगाप्पा गोळ, वय शेहेचाळीस, हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावातील रहिवासी होते. ते बंगळुरूच्या एका सॉफ्टवेअर कंपनीत कामाला होते. ख्रिसमसच्या सुट्टीनिमित्त चंद्र इगप्पा गोळ व त्यांचे कुटुंबीय तसेच त्यांच्या भावाची पत्नी बेंगळुरू येथून जत तालुक्यातील गावी जात होते. यावेळी बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करत असताना एक कंटेनर पलटी झाला आणि तो त्यांच्या कारवर उलटला. त्यामुळे त्यांची कार कंटेनर खाली पूर्णपणे दाबली गेली आणि गाडीतील सर्वांचा मृत्यू झाला. बंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगला तालुक्यातील तळकेरेजवळ ही दुर्घटना घडली. मृतामध्ये चंद्रम इगाप्पा गोळ, धोराबाई इगाप्पा गोळ, गण इगाप्पा गोळ, आर्या इगाप्पा गोळ, विजयलक्ष्मी इगाप्पा गोळ यांचा समावेश आहे.